नमस्कार मंडळी, शेवग्याची शेंग म्हटलं की मुलं नाकं तोंड मुरडतात. तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी झटपट आणि खूप सोपी अशी मस्त एक शेवग्याची शेंग्याची रेसिपी घेऊन आली आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे एक पाव शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, त्या कट करून घेणार आहोत. म्हणजे इथे माझ्याकडे 3 ते 4 शेंगा होत्या, त्या अशा मध्यम आकाराचे आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत आणि त्याची वरून एक बाजूने साल अशी काढून घ्यायची आहे. कट करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी घालून शिजवून घ्यायचे आहेत. शेंगा शिजून झाल्यानंतर एका पॅनमध्ये इथे मी 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, भरपूर असा कढीपत्ता आणि थोडासा अगदी थोडासा ठेचलेला लसूण घालायचा आहे. जाडसर असा ठेचायचा आहे खलबत्त्यामध्ये, मिक्सरमध्ये वगैरे बारीक करायचा नाही. आता लसूण थोडासा भाजून झाला की शिजलेल्या शेंगा आपण ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. जर लहान मुलं खाणार असतील तर इथे तुम्ही लाल तिखट स्किप करून फक्त हळद आणि मीठ घालून मस्त अशा अप्रतिम लागतात ह्या फ्राय केलेल्या शेवग्याच्या शेंगा, खूप अप्रतिम लागतात. छान अशा तेलात 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. छान असं हळद मीठ त्याला लागेपर्यंत आपण छान असं परतून घ्यायचं आहे. सो मंडळी, इथे घरात लहान मुलासाठी मला 3 ते 4 शेंगा मी काढून घेणार आहे. हे पहा, खूप अप्रतिम लागतात अशाचसुद्धा. आता आपण ह्यामध्ये लाल तिखट म्हणजेच आपलं घरगुती जे लाल तिखट असेल ते 1 ते 1.5 चमचा इथे मी घातलेला आहे. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये 3 चमचे शेंगदाण्याचे कूट, म्हणजे शेंगदाणे जे भाजून बारीक केलेले असतात त्याला कूट असे म्हणतात, ते सुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये जे शेवग्याच्या शेंगेचं शिजलेलं पाणी होतं, म्हणजे जे पाणी उरतं त्यातील थोडंसं अगदी अर्धा कप म्हणजे पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं हाय फ्लेमवर मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे पाणी आटेपर्यंत ते शिजू द्यायचं आहे. सगळ्या शेवटी आपण ह्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून अगदी किंचित असा सांबर मसाला घालायचा आहे. मंडळी, सांबर मसाला, गरम मसाला नाही. सांबर मसाला घातल्याने ह्या शेंगेला अप्रतिम चव येते. तर मंडळी, तयार आहे मस्त असा आपला चमचमीत शेवगा फ्राय. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी खरंच खूप सिंपल आहे, एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल.